खंडोबाचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मलवडी, तालुका माण येथे विवाह सोहळ्यास भक्तांची मोठी गर्दी. सनई चौघड्यांचा निनाद व फटाक्यांची नेत्रदीपक आतिषबाजी. मलवडी, तालुका माण येथे श्री खंडोबा व माता म्हाळसा देवी यांचा विवाह सोहळा मंगलमय वातावरणात सनई चौघड्यांच्या निनादात व फटाक्यांच्या नेत्रदीपक आतिषबाजीत संपन्न झाला. काल रविवार सतरा डिसेंबर रोजी नाथ दिव्यांगांच्या शुभमुहूर्तावर श्री खंडोबा व माता म्हाळसा देवी यांचा विवाह सोहळा होता. सदाशिव मुळे यांच्या कापड दुकानात श्रींचा बस्ता बांधून पुजाऱ्यांनी विधिवत श्री खंडोबा व माता म्हाळसा यांना नवीन पोशाख परिधान केला. लग्न सोहळ्यासाठी मलवडीसह पंचक्रोशीतून आलेल्या महिला व पुरुष भक्तांनी संपूर्ण मंदिर परिसर फुलून गेला होता. श्री खंडोबा मंदिरात मुख्य गाभारा व त्याबाहेरील मंडपात अशा दोन ठिकाणी श्रींच्या मूर्ती आहेत. त्यामुळे एक लग्न ब्राह्मण व एक लग्न जंगम अशी दोन वेळा लग्न लावली जातात. श्रींचा विवाह सोहळा रात्री पावणे बाराच्या सुमारास संपन्न झाला. त्यानंतर फटाक्यांची दणकेबाज व नेत्रदीपक आतषबाजी करण्यात आली. यानंतर देवस्थानकडून परंपरेनुसार मानकऱ्यांना मानाची रक्कम देण्यात आली. श्रींचा रथोत्सव शुक्रवार बावीस डिसेंबर रोजी आहे.
नारद आले भुवरी, अंतर पटा सादरी, सोहळा ऐसा लग्न सोहळा धनगरी.
परिणामावधिगृणानं ममाश्रीशं सूत्रे हरणिरपवाद परिग्राम् अधीत पन्थान तव च महिमाः वाग्मनसयो व्रतव्यावृत्व्यायम् चकितमभिदते श्रुतिरभिसकश श्रोतव्यं कतविदगुणाम् कश्चन विषयपदे पूर्वाचीन क्वचित् नमः कश्चन वच मधुस्मिता.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.